समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री सिद्ध सोनुदेव यांना सर्वधर्म समभाव समाजरत्न पुरस्कार प्रदान. श्री सिद्ध सोनुदेव मठ जांभळी वतीने 12 मठातून चालू असलेल्या अन्नदान, गोशाळा, वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, मुलांना दत्तक घेणे, व्यसनमुक्ती केंद्र, दवाखाना सेवा, अंधश्रद्धा निर्मूलन अशा विविध समाजसेवा व आपल्या मधुर वाणीतून समाज प्रबोधन करत असलेल्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री दत्ता मामा भरणे व माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचे हस्ते इंदापूर, पुणे येथे श्री सिद्ध सोनूदेव यांना सर्वधर्म समभाव समाज रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी श्री सिद्ध सोनूदेव यांची पारंपरिक वाद्य व मर्दानी खेळ ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी इंदापूर येथे हजारो भक्तगण श्री सिद्ध सोनदेव यांचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. समाज कार्य NEWS साठी इंदापूरहून दत्तात्रय कदम.